तर आज आम्ही आलो आहोत माऊलीच्या घरी आणि आल्याल्या आमचं स्वागत बघा, सुंदर अशा रांगोळी, वेलकमची रांगोळी इथं. अ, सगळ्या मैत्रिणी माऊली इथं जमलेल्या आहेत.
आलीस लय भारी
तशी धम्माल करायची ना आणि छान दिसायला लागलाय, भारीच की हं? दिवसेंदिवस भारी भारी दिसायला लागलाय.
भारी एक एनर्जी कमी होईल तसं.
बापरे, काही यात्रा जत्रा काय आहे?
श्रावणी यात्रा.
हो. बापरे, खास श्राव श्रावण
शेवटचा दिवस अमावस्या.
हा.
मंगळवारची वाट बघायला. मंगळवारचं पण
होय काय, श्रावण संपते.
अजून पाठीमागं
नंबर आला की. सासू सुनेचा नंबर आलेला आहे. तो कुठल्या स्पर्धेत आलाय?
आठ दिवस.
तर त्याच्यामध्ये विजेता आहेत, विजेता.
बुधवारी सकाळी
कसं वाटलं ते काय खेळ?
सगळ्यांनी यायचंय.
भारी की.
अगो बाई,
शाकाहारी पण आहे. शाकाहारी
व्हिडिओ केला नाही त्याचा. या जाधव माऊलींच्या सुनबाई आहेत शुभांगी. तसेच जाधव माऊलींचे जे सुपुत्र आहेत त्यांना वसुंधरा सामाजिक संस्थेकडून शिवछत्रपती सह्याद्री राज्यस्तरीय गौरव पुरस्कार मिळालेला आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी, त्यांच्या संपूर्ण परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी हा आजचा छोटासा गेट टुगेदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे इथे.
घर बांधलंय ना म्हणून गारवा आणि ते आळं. काय रे? हे केलं मीच काय पाहिजे.
मग काय, आम्ही कशाला एवढं सगळे?
उद्या उद्या आम्ही हाय खायला. उद्या बागेत घेऊन यायचं.
सोमवार आहे.
काय वाया जात नाही. काय संपलं तर बागेत. नाही ते
हा, नावं घ्या, नावं.
नावं घ्या आता. पंढरीचा विठ्ठल, शिर्डीचा साई आणि पांडुरंगाचं नाव घेतो सचिन मेघाची आई.
आहा, मस्त मस्त.
घ्या की. महादेवाची पिंडी घ्यायची नाही.
पहिले अगोदर सांगितलं.
चांदीच्या ताटात ठेवल्या केळी, सचिनरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
मुद्दाम छान छान छान.
काकी, सचिनला बोलवा की. सासूबाई बघा की, किती तयारी शिकाय शिकले का नाही अगोदर?
बघितले.
आम्हाला काय वाटलं अगोदर हो, ते सगळ्या निघू दे.
वसुंधरा सामाजिक सेवाभावी संस्था याच्यातर्फे दादांना पारितोषिक मिळालेलं आहे.
असं करा, समोर सगळ्या निघू दे ते. अभिनंदन.
हो, हाय
हो थांबा.
हो हो.
हो, इथं आम्ही खाली बसतो. मुलगीला पण मला डोळ्याचं ऑपरेशन
गर्दी शुभेच्छा देण्यासाठी.
हा?
Thank you मावशी.
हे बघ, हे, हे बघ. हे, हे, हे बघ, माझं अभिनंदन केलं बघ इथंच.
Thank you, thank you.
काढ की. हे बाई इकडे काढ.
पाय
पाया पडतो.
सचिन.
नाही, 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 असू दे.
Thank you, thank you.
ऐका ऐका ऐका, सगळे ऐका.
हा हा.
हे हे जे सगळं आहे हे आईच्या आणि बायकोच्या प्रेरणेमुळे तुम्हाला मिळालेलं आहे.
होय, शक्य झालेलं आहे.
नाहीतर या दोघी जर झुंजत बसले असते तर तुम्हाला काही सुचलं नसतं.
आभारी आहे सगळ्यांचा. शक्य नव्हतं. असाच आशीर्वाद पाठीशी राहू दे सगळ्यांचा.
लहानाला आशीर्वाद असणार की.
आभारी आहे.
तुमचा आशीर्वाद असला तरच पुढे जाणार नाही.
Thank you, thank you, thank you,
दादा खूप खूप शुभेच्छा.
thank you. आभारी आहे.
पुढे पुढे युट्यूबवर येते वा, युट्यूबवर येते.
ये ये.
चला.
होय, तुला कशाबद्दल मिळाले ह्याच्यात?
कशावर?
इंजिनिअरिंग आणि शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तो पुरस्कार मिळालेला आहे.
खूप छान छान, मस्त.
आता युट्यूबवर येते बघा की आता. युट्यूबवर येते.
या परिवाराला भेटून असं जाणवलं की जगात सगळ्यात मोठा आनंद कुटुंबासोबत राहण्यात आणि कुटुंबासोबत प्रेम वाटण्यात आहे.
आज आहे का बघायला जागा ना मग थोडंसं.
बसलाय म्हणा. हा बर मारलायसा.
नंबर मी शेवटला पण पहिला आहे.
माझी आईने जागा धरलेली माझी.
अच्छा.
आता काय करायचं?
रंगत पंगत.
कशी आहे?
ए बाबू, इकडे तू. बाय.
इथं माझ्या माऊली मला घास भरवणार आहेत. गोड लागलो.
छान. मग गोडच दिले अगोदर तुला. तिखट कशाला तोंडात तुझ्या?
गोडवा असाच हा आपला राहू दे मस्त आणि असाच असणार आहे.
असाच कायम राहू दे.
लेट केले.
ते फटाकेबाजी पण हे झाली.
आणि एक पेला द्या. कटलेट देऊ काय जरा? हे घ्या.
असू दे. ए बाई, इथंच पोट भरील.
पण जेवायचंच आहे.
तर ही जाधव माऊलींची लेक आहे, खूप गोड आहे, सगळ्यांना आग्रह करत आहे. आपल्याला सर्वच गोष्टीतून आनंद मिळवता येतो, पण त्यासाठी आपलं मन हृदय समुद्रासारखं विशाल असावं लागतं. मोठ्या आनंदाची संधी मिळेल किंवा नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद साजरा करून भरपूर आनंद मिळवू शकतो. भरपूर पदार्थ आहेत की हो, ताट भरले.
दिसत नाही म्हणताना विचारलं, तुम्ही चालू करून दिलाय ना?
दिसायला काय? कोशिंबीर
हे क्या
एक एक
केला? होय. शुभांगी तुझ्यावर मोबाईल आहे ना?
झालं मग पोट भरलं
ओके, मग मस्त मस्त झालं.
अगं तुझा काढायला तुझाच काढायलास ना?
गरगरीत. तुम्ही दिसायला लागलाय.
आम्ही दोघी झाले घरघर झाले जेवण मस्त झालं.
हा हा भाजी जरा.
स्पेशल खोली करून बसलाय सा.
होय.
छान झालं, तुम्ही पण जेवून घ्या.
एवढा का लेट यायला? यायला लेट का? लेट का? आणि ही माझी मैत्रीण लक्ष्मी, आज खूप दिवसांनी तिचीही भेट झाली. खूप छान वाटलं तिच्याशी गप्पा गोष्टी करून. घर आणि घरातली माणसं खरंच खूप प्रेमळ आहेत. आणि इथला देव्हारा पहा, श्री स्वामी समर्थांचं दर्शन झालं, अगदी मन प्रसन्न झालेलं आहे. आणि रोज इथली ही पूजा इथले काका करतात आणि खूप सुंदर अशी पूजा केलेली आहे.
भारी वाटलं आला होते खरं खरोखर मालकाच एकदा घेऊन ये.
आमच्या घरी पण या. ह्याने आठवण काढतात की सारखं <laughs> खुश झालेत की बोलवल्या म्हटल्यावरती.
होय होय.
होय. किती वाजता येत आहे? हां
बरोबर सव्वा साला मी घरातनं बाहेर पडतोय.
बर.
सकाळी उठून इथं सडा रांगोळी करायची, गणपतीच्या मंदिरात तिथं करायची, तुपाच्या वाती लावायच्या, घरात लावायच्या, अकरा माळ जप करायचं आणि मग बाहेर पडतोय.
हां हां छान की, मस्त स्टॅमिना आहे की, भारी.
छान.
किती दिवस यायचं होत नाही.
चला, मस्त झाले, छान बांधलं.
हो.
आता दिवाळीला कलर करायचा.
आजचा गेट टुगेदर मस्त झाला आमचा. हो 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 सगळ्या मै हा मैत्रिणी तीन भेटल्या, छान वाटलं, मस्त वाटलं.
झाला झाला, छान वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं सगळ्यांना आलेलं बघून?
छान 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 वाटलं सगळं. एवढं ग्रुप आपला आला ते लय भारी वाटलं.
आणि एकदम मस्त जेवण तरी पोट डबल पोट झालं आमचं.
मस्त मस्त. आ?
<laughs>
जेवण पण छान होतं. छान.